नमस्कार मंडळी, लोकप्रिय रील स्टार सूरज चव्हाण याच्या झापुक झुपुक हा चित्रपट 25 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला. फोनवरच्या स्क्रीनवरून टीव्ही स्क्रीनवर आणि आता मोठ्या पडद्यावर असा प्रवास केलेला सूरज अनेकांचा लाडका आहे. त्याने इथवर यायला मेहनत घेतलीय. शिक्षण नसलेला सूरज केवळ आपल्या सदसद्विवेकबुद्धीच्या जोरावर इथपर्यंत पोचलाय. बिग बॉस मराठी 5 जिंकल्यानंतर केदार शिंदे यांनी त्याला झापुक झुपुकची ऑफर दिली होती. त्यानंतर सूरज थेट मोठ्या पडद्यावर पोचला. सूरजचा चाहता वर्ग बराच असून त्याच्या चित्रपटाला म्हणावा तसा प्रतिसाद लाभताना दिसत नाही. जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर आणि टीझर प्रदर्शित झाला होता तेव्हापासून चाहत्यांमध्ये चित्रपटाबद्दल उत्सुकता पाहायला मिळत होती. मात्र त्याच्या चाहत्यांच्या संख्येच्या मानाने या चित्रपटाचं कलेक्शन खूपच कमी आहे. झापुक झुपुकची ओपनिंग अतिशय संथ झालेली. बॉक्स ऑफिसवर पहिल्याच दिवशी हा चित्रपट फार कमाई करू शकला नाही. शनिवार रविवार, विशेषतः रविवारी या सिनेमाच्या कमाईत वाढ होईल असं म्हटलं जात होतं. मात्र आता ते चित्रही साफ खोटं निघालं. चित्रपटाची 3 दिवसांची कमाई 1 कोटीहूनही कमी आहे. झापुक झुपुकचे 3 दिवसांचे कलेक्शन लाखांमध्येच आहे. पहिल्या दिवशी भारतात झापुक झुपुकने 24 लाख रुपयांचे कलेक्शन केले. दुसऱ्या दिवशी शनिवारी देखील झापुक झुपुक चित्रपटाने 24 लाखांचीच कमाई केली होती. आता रविवार म्हणजेच तिसऱ्या दिवशी झापुक झुपुकने किती गल्ला जमवला त्याची आकडेवारी समोर आली आहे. रविवारी या चित्रपटाच्या कमाईची आकडेवारी वाढेल असं वाटत होतं. मात्र त्याच्या उलट घडले. आधीच्या दोन्ही दिवसांपेक्षा तिसऱ्या दिवशी झापुक झुपुकच्या कमाईत घट झाली. झापुक झुपुकने रविवारी 19 लाखांचे कलेक्शन केले आहे. या चित्रपटाची 3 दिवसांची कमाई 67 लाख रुपये एवढी आहे.